ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे साडेपाच हजार कंपन्या आहेत. परंतु साडेपाच हजार जरी कंपन्या असल्या तरी सर्वच कंपन्यात रक्कम गुंतवल्यावर नफा होईलच असे नाही. तर ती कंपनी म्हणजे गुंतवणुकीसाठी योग्य कंपनी निवडणे गरजेचे असते. परंतु कोणतीही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे का अयोग्य आहे का उत्तम आहे हे ठरवण्यासाठी त्या कंपन्यांचा प्रॉपर अभ्यास करावा लागतो. परंतु तो अभ्यास करण्यासाठी प्रत्येक बंधू भगिनींना वेळ मिळेलच असे नाही. ही गरज ओळखूनच मी आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे तसेच आपले बंधू भगिनी ज्या कंपन्यांची नावे नावे कमेंट करतील अशा कंपन्यांचे मी क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर त्या व्हिडिओत काय असतं, त्या व्हिडिओत त्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे असतात व त्या सहा मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असतो. तर मित्रांनो, मी एक पिडिलाईट पिडिलाईट इंडस्ट्रीज ह्या कंपनीचा व्हिडिओ बनवला होता. तर त्यात मी आवाहन केले होते, तुम्हाला कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. त्यानुसार एका बंधूंनी six sixty three sixty three moons tech ह्या कंपनीचे नाव कमेंट केले, त्याबद्दल त्या बंधूंचे अभिनंदन व आभार. तर मित्रांनो, आज आपण सिक्स्टी थ्री मून्स टेक ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ बनवत आहोत. तर मित्रांनो, या कंपनीच्या अभ्यासाचा संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, सिक्स्टी थ्री मून्स टेक ही कंपनी सॉफ्टवेअर ह्या सेक्टरमधील आहे. तसेच सिक्स्टी थ्री मून्स टेक ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत टाटा एलेक्झी.
इन्वे इन्व्हेटर्स नो, न्यूजेन सॉफ्टवेअर, नजारा, टेनला प्लॅटफॉर्म, सी ई ई इन्फेक्टिव्ह, तसेच रॉटेगन ट्रॅव्हल्स, तसेच सी एम एस इन्फोसिस्टीम. मित्रांनो, ह्या कंपनीसारखेच काम करणारे ह्या स्पर्धक कंपनी आहेत, तशाच अजूनही स्पर्धक कंपनी आहेत. यापैकी कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा किंवा आपल्या शेअर बाजारातील कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि आज सिक्स्टी थ्री मून्सटेक ह्या कंपनीचा एक शेअर्स नऊशे एकोणतीस रुपये पंचेचाळीस पैसे ह्या किमतीला क्लोज झालेला आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे शेअरचा बावन्न वीक हाय व बावन्न वीक लो किंमत. मित्रांनो, बावन्न वीक हाय बावन्न वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा जो शेअर्स आहे तर त्या शेअरची बावन्न वीक म्हणजे सुमारे तेरा महिन्यात जास्तीत जास्त किती किंमत झालेली तो म्हणजे बावन्न वीक हाय व कमीत कमी किती किंमत झालेली तो म्हणजे बावन्न वीक लो. तर मित्रांनो, सिक्स्टी थ्री मून्सटेक ह्या कंपनीचा बावन्न वीक हाय किंमत आहे अकराशे तीस रुपये व बावन्न वीक लो किंमत आहे तीनशे एक्कावन्न रुपये. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दोन वर्ष मागं गेल्यास सिक्स्टी थ्री मून्सटेक ह्या कंपनीचा एक शेअर्स दोनशे एकोणचाळीस रुपयाला मिळत होता. किमतीच्या बाबतीत असेच पाच वर्ष मागं गेल्यास सिक्स्टी थ्री मून्सटेक ह्या कंपनीचा एक शेअर्स पासष्ट रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दहा वर्ष मागं गेल्यास सिक्स्टी थ्री मून्सटेक ह्या कंपनीचा एक शेअर्स एकोणचाळीस रुपयाला मिळत होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर बाजार भांडवल. मित्रांनो, सिक्स्टी थ्री मून्सटेक ह्या कंपनीचे मार्केट कॅपिटल आहे चार हजार दोनशे ब्याऐंशी करोड रुपये. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा मागील पाच वर्षाचा नफा किंवा मागील पाच वर्षाचा तोटा. म्हणजे कंपनीला मागील पाच वर्षात नफा झालेला की तोटा झालेला हे पाहणे. तर मित्रांनो, सिक्स्टी थ्री मून्सटेक ह्या कंपनीला दोन हजार पंचवीस साली अठ्ठेचाळीस पॉईंट अठ्ठेचाळीस करोड रुपयाचा तोटा झालेला आहे. जे यावर्षी कंपनीला काहीही नफा झाला नाही, उलट अठ्ठेचाळीस पॉईंट अठ्ठेचाळीस करोड रुपयाचा तोटा झालेला आहे. मित्रांनो, दोन हजार चोवीस साली दोनशे बारा पॉईंट पस्तीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजे निव्वळ नफा झाला होता. दोन हजार तेवीस साली एकवीस पॉईंट एक्क्याऐंशी करोडचा तोटा झाला होता. दोन हजार बावीस साली चौऱ्याहत्तर पॉईंट अडतीस करोड रुपयाचा तोटा झाला होता. दोन हजार एकवीस साली त्रेसष्ट पॉईंट एकोणसत्तर करोड रुपयाचा लॉस झाला होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत हे पाहणे. मित्रांनो, शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यामध्ये प्रमोटर होल्डिंग आहे पंचेचाळीस पॉईंट त्रेसष्ट टक्के. पब्लिकचं होल्डिंग म्हणजेच पब्लिक म्हणजे सामान्य जनता, जी F I I, D I I तसेच प्रमोटर हे हे घटक सोडून जी जी जे गुंतवणूकदार असतात त्यांना पब्लिक म्हणजे ते कोणत्याही एका कॅटेगरीतले नसतात, त्यांना पब्लिक असे म्हणतात. तर त्यांचा हिस्सा आहे बेचाळीस पॉईंट पंचेचाळीस टक्के. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे एफ आय आय, जे फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, जेच विदेशी गुंतवणूकदार संस्था, आणि त्यांचा हिस्सा सिक्स्टी थ्री मून्स टेक ह्या कंपनीत फक्त दोन पॉईंट वीस टक्के आहे. मित्रांनो, आत्ताच आपण सिक्स्टी थ्री मून्स टेक ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहिले. तर ह्या सहा मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो की सिक्स्टी थ्री मून्स टेक ह्या कंपनीला दोन हजार एकवीस साली त्रेसष्ट पॉईंट एकोणसत्तर करोड रुपयाचा तोटा झाला होता. तोच तोटा दोन हजार पंचवीस साली अठ्ठेचाळीस पॉईंट अठ्ठेचाळीस करोड रुपये झालेला आहे. म्हणजे त्या कंपनीला सतत तोटाच झालेला आहे. फक्त दोन हजार चोवीस हा अपवाद सोडला तर दोन हजार दोन हजार चोवीस साली फक्त त्या कंपनीला फायदा झालेला आहे, नाहीतर मागील पाच वर्षापासून सतत तोटा होत आहे. तरीही त्या कंपनीचा शेअर दोन वर्षापूर्वी जो दोनशे एकोणचाळीस रुपयाला मिळत होता, पाच वर्षापूर्वी पासष्ट रुपयाला मिळत होता, दहा वर्षापूर्वी एकोणचाळीस रुपयाला मिळत होता, तोच सिक्स्टी थ्री मून्स टेक ह्या कंपनीचा एक शेअर्स आत्ता नऊशे एकोणतीस पॉईंट पंचेचाळीस रुपयाला मिळत आहे. म्हणजेच काय, ह्या कंपनीला तोटा होऊन सुद्धा त्या कंपनीचा शेअर्स हा वाढत चाललेला आहे. त्याला कारण काय असू शकतं, तर त्याला कारण म्हणजे माझ्या माहितीनुसार प्रत्येका प्रत्येकाची analisys करण्याची पद्धत वेगळी असू शकते, पण माझ्या माहितीनुसार ह्यामध्ये शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे पब्लिक, तर त्यांचा हिस्सा बेचाळीस पॉईंट पंचेचाळीस टक्के आहे. तर ते हा जो घटक असतो हा अफवांवर विश्वास ठेवणारा असतो किंवा त्या कंपनीचा जो कंपनीचा जो ऑल टाईम हाय आहे हाय होता त्या त्या हायकडे बघून ह्या कंपनीचा शेअर्स खाली आहे असे समजून त्या कंपनीच्या शेअर्समध्ये खरेदीचं प्रमाण वाढतं. त्यामुळे म्हणजे बाजारात कोणत्याही शेअरची किंमत का वाढते, तर ते त्याला मागणी जास्त असते, तर ती मागणी कोणत्याही कारणाने वाढू शकते. म्हणजे त्या त्या शेअर्सचा ऑल टाईम रेंज जर बघितली तर ती जास्त होती. त्यामुळे त्या कम किमतीकडे बघून तो शेअर्स परत त्या किमतीवर जाईल ह्या अपेक्षेने त्याच्यात खरेदी वाढून ह्या कंपनीचा शेअर्स दरवर्षी वाढत चाललेला आहे. म्हणजे लॉसमध्ये कंपनी असूनसुद्धा त्या कंपनीचा शेअर्स वाढत आहे. याच्यात सट्टेबाजीची सुद्धा शंका असू शक म्हणजे कारणे असू शकतात. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक दोन. निष्कर्ष क्रमांक दोन काय निघतो? प्रमोटर होल्डिंग जर बघितलं तर पन्नास टक्केपेक्षा कमी आहे. म्हणजे कोणत्याही उत्तम कंपनीत प्रमोटर होल्डिंग हे पन्नास टक्के किंवा त्याच्यापेक्षा अधिक असते, परंतु ह्या कंपनीत पंचेचाळीस पॉईंट त्रेसष्ट टक्के आहे. तरीही तरी ह्या कंपनीचा शेअर सतत वाढत चाललेला आहे. तर मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक तीन. निष्कर्ष क्रमांक तीन काय निघतो की सिक्स्टी थ्री मून्स टेक ही कंपनी मागील पाच वर्षापासून सतत तोट्यात असलेली कंपनी आहे. तसेच प्रमोटर होल्डिंगसुद्धा पन्नास टक्केपेक्षा कमी आहे. तरी ह्या कंपनीचा शेअर्स हा दीर्घ मुदती म्हणजे पुढच्या दीर्घ मुदतीसाठी घेण्यासाठी माझ्या दृष्टीने अजिबात योग्य वाटत नाही. मित्रांनो, सिक्स्टी थ्री मून्स टेक ही कंपनी कंपनी सतत ने तोट्यात असल्यामुळे तसेच प्रमोटर होल्डिंगसुद्धा कमी आहे. तरीही या कंपनीचा शेअर जरी वाढत असला तरी इथून पुढे तो वाढेलच याची खात्री देता येत नाही. त्यामुळे सिक्स्टी थ्री मून्स टेक ही कंपनी गुंतवणुकीसाठी आत्ता तरी योग्य वाटत नाही. मित्रांनो, सिक्स्टी थ्री मून्स टेक ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी शेअर करा ही विनंती. मित्रांनो, एक आव्हान, आपण जे सध्या कंपनीच्या अभ्यासाचे क्रमशः व्हिडिओ बनवत आहे ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या बंधू भगिनींना अतिशय मार्गदर्शक ठरत आहे. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम चालू करणार आहोत. परंतु त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे अत्यंत गरजेचे आहे. तर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. तसेच आपल्या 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 स्वकीयांना आपले चॅनल सबस्क्राईब करण्यास सांगा ही विनंती. भारत माता की जय.